त्या रंगावरती केव्हापासून माझी नजर आहे.
आता हा, this is Banarasi.
Banarasi.
Yes yes. हा आता सध्याचा इन कलर आहे, खूप चालतो हा कलर.
वा. हा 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 हा
ते मगाचपासून त्या कलरला पाहत होते, आवडीचा कलर आहे त्यांचा.
मी मगाचपासून त्या कलरला कधी नंबर येते जरा बघते आधी.
यस, स्वतः बनवलेलं कसं आहे, पटोला विथ पैठणी चा दोनोचा मिळून कॉम्बो बनवलेला आहे ते. ही मुनिया पैठणीची बॉर्डर आहे, तुम्ही पाहू शकता इथे पटोलाचं डिझाईन आहे, हे याच्यामध्ये बनवलेलं आहे.
सुंदर कल्पना.
आणि ही मुनिया पैठणी.
हो, आणि इथे पैठणीच आहे.
यस,
एकही माझ्याकडे ब्लॅक साडी नाही आहे.
पण ब्लॅक असावी कबाटमध्ये, इतर साडींना नजर लागत नाही.
<laughs>
<laughs>
मग तुम्ही बाजूला ठेवा. तुझ्या डोळ्यातनं अश्रू येत आहेत की तुला
काळे टीट लावलं, काजळ लावायला विसरलो आज, तरी पण एक म्हणजे एक काळे टीट.
तू मग माझ्या तिकडचं काजळ काढून लावायला पाहिजे.
हा हे बरं आहे. हा माझी दृष्ट नको लागायला रे, अजून काही नाही.
पण खूप सुंदर वाटते ना साडी.
आणि आता सध्या आम्हाला अवॉर्ड भेटलेला आहे पैठणीमध्ये, वर्ल्ड रेकॉर्ड. हे बघा, हे अवॉर्ड आहे पैठणीचा.
अरे वा, किती किती तुमच्याकडे व्हेरियंट्स आहेत ना पैठणीमध्ये.
येस, खूप साऱ्या प्रकारच्या पैठणी आहेत आणि वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे पैठणीमध्ये. तसंच बनारसीमध्ये पण आहे, बनारसीमध्ये पण आम्ही रेकॉर्ड केलेला आहे world record, best creator of Banarasi Paithani.
वा,
Hi hello नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, लग्नाचा सीझन जसा सुरू आहे ना तशीच एक स्पेशल अॅनिव्हर्सरी आहे आणि कोणाची अॅनिव्हर्सरी आहे हे तुम्हाला माझ्या थंबनेलवरनं आणि पहिल्या प्रोमोवरनं कळालंच असेल.
चालू चष्मा.
सो आज माझ्यासोबत आहेत सेलिब्रिटी गेस्ट आणि त्यांची प- आज दहावी अॅनिव्हर्सरी आहे. दहा वर्ष त्यांच्या लग्नाला झालेली आहेत. Amit Bhanushali आणि त्याची पत्नी, खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. हॅपी अॅनिव्हर्सरी सगळ्यात आधी.
Thank you.
आणि बाप रे, तुझं काय फॅन क्लब आहे ना ते आता मी हे dadar मध्ये बघितलेलं आहे. म्हणजे लिटरली जे काही लोक गोळा होत आहेत आणि जी काही गर्दी होते ना प्रचंड, म्हणजे ह्याच्यानेच कळतं की तू तुझ्या अभिनयाने तू किती प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलेलं आहे आणि खूप सुंदर मालिका आहे तुझी ठरलं तर मग.
Thank you thank you thank you.
आणि त्यातली जी तुझी भूमिका आहे ना, तसं आता सायली म्हटलं तर माझं नाव सायली असलं तरी तुला आता ते <laughs> common झालेलं असेल,
Sayali आज सायली आज सायली आहेच आज माझ्यासोबत.
सगळीकडे सायली असतं ना आता सध्या. ओके चला तर आज आहे ना आपण एका अशा ठिकाणी जाऊयात, तुम्हाला एका अॅनिव्हर्सरी आहे तुमची, त्याच्यामुळे मी असा एक प्लॅन केलेला आहे तुमच्यासाठी स्पेशल, म्हणजे आपण साड्यांची खरेदी करूया तुझ्यासाठी.
हो मग. हो हो,
सो तुला घेऊन जायचं तिला आणि सायलीला म्हणजे मला. सो मला म्हणजे मी तुमच्यासोबत तुम्हाला दोघांना घेऊन जाते पानेरीमध्ये.
आज
आणि पानेरी या शॉपमध्ये ना सध्या मस्त सेल सुरू आहे, सध्या चाळीस टक्के वगैरे अप टू फोर्टी पर्सेंटचा सेल सुरू आहे. सो म्हटलं की आपण जाऊया तिथे आणि तिकडची सा- साड्या बघूया आणि आपण तुझ्यासाठी खरेदी करूया.
चालेल,
जाऊया.
ही लालच असते ना, ही खूप वाईट असते. डिस्काउंट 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 मध्ये भरपूर शॉपिंग होऊन जाते मग.
पण अॅनिव्हर्सरीला पण मग बायकोसाठीच आहे, नवऱ्यासाठी नाहीये.
आज सायली आणि श्रद्धा दोन्ही एकत्र आहेत.
बरं मला सांग, आता तुमच्या लग्नाला झ- दहा वर्ष पूर्ण झालेली आहेत. दहा वर्ष जशी तुम्ही अ, एकमेकांसोबत घालवलेली आहेत, तुम्हाला एकमेकांचं पूर्ण अ, आयुष्य माहिती असेल, त्याला काय आवडतं, तुला काय आवडतं.
हो.
बापरे.
हे बघा थोडस
लागलंय का काही?
ओके, हा, तर मग आपण हे प्रेम बघतोच आहे.
आता ठीक आहे.
<laughs> तर मला सांगा, दहा वर्षाचा अनुभव तुमचा कसा होता आणि काय चढाव उतार होते, कसे होते दहा वर्ष आणि कुठे टर्निंग पॉइंट होता? असं काय असतं ना एक लग्नात सुद्धा की असं चेंज होते लाईफ मुवमेंट, काय कसं होतं तुमचा अनुभव?
दहा वर्ष म्हणजे आम्ही आजच दहा वर्ष आधीचा फोटो बघत होतो आणि आणि आताचे फोटो बघत होतो, असं वाटत होतं की दहा वर्ष झाली आपल्याला. म्हणजे हे मी कधी प्रत्येक रिलेशनशिपमध्ये चढ उतार होतातच आणि लग्नामध्ये तर खास कर होतात. माझे जे कोणी माझे मित्र असतात जे लग्न करतात, मी त्यांना एकच गोष्ट सांगतो की लग्नानंतर ते तीन वर्ष तुम्हाला सांभाळायचं आहे, खूप सांभाळायचं, कारण खूप भांडण होते.
हम्म हम्म
कारण दोघांनाही तीन वर्ष, कारण दोघांनाही इंडिपेंडंट राहायची सवय आहे एकतर.
तीन वर्ष. अरे बापरे. <laughs> कॅमेरामन हसतोय माझा तिकडनं. <laughs> लग्न करायचं ना, नाही झालंय ना अजून, त्यामुळे तो कॅमेऱ्याच्या मागून हसतोय.
त्याचं आताच लग्न झालं,
<laughs>
फक्त तीन वर्ष हँडल करायचं, फक्त तीन वर्ष, सुरुवातीचे तीन वर्ष, त्यानंतर तुमच्या त्यानंतरचे तीस वर्ष चाळीस वर्ष आरामात आणि एकदम सोपी निघतात.
तीन वर्ष. ओके.
कारण तीन वर्ष एकमेकांना ऍडजस्ट करण्यात, एकमेकांना ओळखण्यात, एकमेकांची कम्पॅटेबिलिटी काय आहे, कम्फर्ट झोन काय आहे, अंडरस्टँडिंग काय आहे, यामुळे तुमचे तीन वर्ष जातातच.
ओ हम्म
आपण इंडिपेंडेंटली असतो मुलं, आणि आजकालची मुलं पण इंडिपेंडेंट असतात.
हम्म हम्म
सो दोघांना कुठे ना कुठे एकमेकांसाठी डिपेंडन्सी हवी असते, त्याशिवाय रिलेशन टिकत नाही.
हम्म बरोबर.
आज जेव्हा लोक म्हणतात की रिलेशनशिपमध्ये आहोत but they are independent, then how can you survive being independent? जोपर्यंत एकमेकांसाठी गरज नाहीये काही, तोपर्यंत तुम्ही टिकू शकत नाही. We both are dependent on each other for many things.
क्या बात आहे. तू पण सांग तुझा एक्सपिरियन्स.
अ, लग्न म्हणजे ॲक्चुअली दोन व्यक्तींमधलं नसतं, पूर्ण कुटुंबामध्ये असतं.
हम्म
ही अॅनिव्हर्सरी ॲक्चुअली आमची पूर्ण कुटुंबाची आहे खरं सांगायचं तर. कारण की आपल्या अ, सगळ्यांच्या इंडियन कल्चरमध्ये बघायला गेलं तर आई, वडील, भावंड, दीर, नणंद ह्यांच्या ह्यांच्यामध्ये सुद्धा नाती जपणं हे तेवढंच गरजेचं असतं. जेव्हा हा सांगतो हे तीन वर्ष, हे तीन वर्ष फक्त एकमेकांसाठी नाही, पूर्ण कुटुंबाला समजून घेण्यामध्ये खूप वेळ जातो.
बासाठी. हम्म
पेशन्स हवा त्याच्यासाठी. एकदा ते जमलं ना की मग गणित सगळं जुळून जातं. तुम्हाला काही जास्त मग कष्ट घ्यावी नाही लागत.
कष्ट नाही घ्यावे.
आणि ते पण सगळे ॲडजस्ट करतात.
मग ते पण ऍडजस्ट करतात अगं, सगळे ऍडजस्ट करतात
म्हणजे तीन वर्ष सगळ्यांसाठी आहेत,
अप्स अँड डाऊन्स.
हो ना.
फक्त दोघांसाठी नाही, दोन्ही फॅमिलीसाठी आहेत.
म्हणजे माझे दीड वर्ष राहिलेत आता अजून. <laughs> बरं, तर मला सांग की आज अॅनिव्हर्सरी आहे, तर सगळ्यांकडनं तुम्हाला खूप शुभेच्छांचा वर्षाव तर होतच असेल, पण तुला ह्याच्यातली आवडणारी गोष्ट आणि खटकणारी गोष्ट कोणती आहे?
खटकणारे खूप असतील.
<laughs>
मी आत्ताच त्याला गाडीमध्ये म्हटलं, बहुतेक तुझ्याशी फोनवरती बोलत होता की बस आम्ही आता उजव्या साईडला वळतोय.
हा हा
तू हो म्हणाली असशील त्याला ओके म्हणून. मी त्याला म्हटलं डाव्या बाजूला, उजवी बाजू नाही.
हो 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 हो.
दहा वर्षानंतर मला कळालं तुझी उजवी आणि डावी बाजू कुठली आहे.
माझा डिरेक्शनचा प्रॉब्लेम आहे. मी कॅब मध्ये
अच्छा, चुकतो का हा?
हो, तो लेफ्ट राईट मध्ये काय त्याची गडबड होते माहिती नाही मला.
मी हात दाखवेन राईटला आणि सांगेन लेफ्टला.
आणि असतं डाव्या बाजूला.
अरे बापरे. आणि बरं मला सांग, तू आवडती नावडती गोष्ट कोणती म्हणालीस?
अं, अमितची सर्वात आवडती गोष्ट म्हणजे अमित हा मी लग्न झाल्यापासून ते आत्तापर्यंत बघते, माझ्या करिअरच्या बाबतीत मला समजून घेण्याच्या बाबतीत खूप सपोर्टिव्ह आहे. करिअरमध्ये कधी त्याने मला कधी मला त्याने थांबून हे नाही केलं की नाही तू घरी थांब म्हणून.
हम्म.
आणि बाळ झाल्यानंतर सुद्धा ज्या अपेक्षा म्हणजे ॲक्च्युली मी कधीच असा विचार नाही केला की अमित एवढं सगळं करेल, म्हणजे रिधानसाठी वडील म्हणून करे करेलच तो, पण ज्या वेने त्याने मला सपोर्ट केलं त्या क्षणाला जेव्हा सर्वात जास्त मला त्याची गरज होती डिलिव्हरी नंतर, त्याच्यासाठी त्याला हॅट्स ऑफ, कम्प्लिटली हॅट्स ऑफ त्याच्यासाठी.
ओ क्या बात आहे. बरं, तुम्ही दोघं पण अ, भानुशाली म्हणजे गुजराती आहात का?
कच्छी.
कच्छ.
कच्छ. हा,
पण मग मराठी एवढं छान स्पष्ट कसं बोलता?
मी जन्माला आलो महाराष्ट्रामध्ये, मी राहिलो डोंबिवलीमध्ये, जन्माला डोंबिवलीमध्ये, शाळा डोंबिवली, कॉलेज डोंबिवलीमध्येच.
वाव, क्या बात आहे.
सो माझा माझे मित्र जे होते ते पण मराठी आगरी होते सगळेच.
ओ
सो लहानपणापासून मराठी बोलायचो मी.
हा,
आणि लग्न झाल्यानंतर तर मराठीमध्येच भांडायचं ना मला.
वाटा <laughs> तू मग
<laughs> की मी
<laughs>
तू मराठी आहेस ना?
मराठी आहे.
अरे वा, <laughs> म्हणजे एवढं छान मराठी, म्हणजे खूप छान मराठी बोलतोस तू. आणि जे काही तू सिरियलमध्ये एवढं फ्लुएंट मराठी बोलत असतोस ना, सायली वगैरे असं जे तुझे डायलॉग असतात ना, क्या बात आहे.
Thank you,
म्हणजे कमाल अं, तुझी ऍक्टिंग पण आहे आणि ते मराठी तुझं एवढं स्पष्ट आहे, त्यासाठी तुला hats off. so आता आपण जाऊयात शॉपिंगला आतमध्ये.
thank you, thank you. हो नक्कीच सुरू करूया, चला.
चला जाऊया आपण आता शॉपिंगला, कारण बायकांची शॉपिंग म्हणजे तुला आता बघ कळेल आतमध्ये गेलं.
मला आवडते, हिला माहिती आहे, मी नेहमी हेल्प करतो शॉपिंगसाठी.
हो का? <laughs>
हो, ते मात्र करतो.
Hello sir.
चला जाऊयात आपण आतमध्ये. सो dadar चं paaneri आहे ना अमित, हे सेलिब्रिटी भरपूर जण शॉपिंग करायला इथे येतात आणि इकडच्या साड्या खरंच खूप सुंदर असतात.
हो,
म्हणजे भरपूर लग्नाची जर तुम्हाला खरेदी करायची असेल किंवा, तर आपण आता पानेरीमध्ये आलेलो आहोत आणि
thank you,
Happy anniversary.
Thank you,
thank you, thank you.
<laughs> So आपण जाऊयात आता वर.
thank you.
येस, चला. तर लग्नाची खरेदी म्हटलं किंवा बाकीच्या पण साड्यांची सगळ्यात जास्त खरेदी करायला ना लोक इथे खूप गर्दी करतात पानेरीमध्ये.
हो,
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडे छान नेहमीच डिस्काउंट काही ना काहीतरी सुरू असतो. जसं की आता पण फॉर्टी पर्सेंट डिस्काउंट सुरू आहे.
हे तू सांगितलंस मला फोर्टी पर्सेंट डिस्काउंट आहे, फोर्टी पर्सेंट जास्त हार्टबीट धक धक धक
<laughs> म्हणूनच तू अ,
तू सारखं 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 सांगते तुला.
धक करतायत. <laughs>
<laughs> तर ना आता आपल्यासोबत संतोष आहेत, जे आपल्याला इकडच्या साड्या दाखवणार आहेत, कलेक्शन दाखवणार आहेत.
हो,
सो आता तुम्ही बघून घ्या तुम्हाला कोणत्या साड्या हव्यात. दोघांची अॅनिव्हर्सरी आहे, दहा लग दहा वर्ष झालेली आहेत लग्नाला आणि त्यासाठी अमित खास घेऊन आलेला आहे त्याच्या बायकोला इथे शॉपिंगसाठी पानेरीमध्ये.
Thank you.
ठीक आहे, तर तुमच्याकडचं बेस्ट कलेक्शन दाखवा, जे काही ऑफरमध्ये आहे ते पण दाखवा. <laughs> ठीक आहे,
<laughs>
आता आपल्याला साडी पाहायची बरोबर, तर आपण फर्स्ट पैठणीपासून सुरुवात करूया.
Sari पाहण्यासाठी चष्मा घातला.
दिसायला पाहिजे ना व्यवस्थित मला, माझी बायको नेसणार आहे साडी.
Yes sir, yes yes, it's
Paithani आहे का?
Paithani, Paithani
तुझ्यावर छान वाटेल.
pure silk Paithani.
हाँ,
आणि याच्यामध्ये पण आपल्याकडे खूप सारं कलेक्शन आहे. आणि आता सध्या
अभी रिसेंट में अपने कलर कौन सा वाला मैं देखी पैठणी अभी जस्ट दो ली हुई थी ना, कभी कलर देखते, कुछ अलग कलर का देखते.
हाँ, कौन सी ली थी अभी?
पर्पल वाली थी एक, ब्ल्यू, स्काय ब्ल्यू वाली होती.
पर्पल घेतली होतीस आणि दुसरी ब्लू घेतली होतीस. स्काय ब्ल्यू आणि पर्पल. मग ही नाही आणि ग्रीन पण नाही.
हे बघा. आणि आता सध्या आम्हाला अवॉर्ड भेटलेला आहे पैठणीमध्ये,
अरे वा,
वर्ल्ड रेकॉर्ड. हे बघा, हे अवॉर्ड आहे पैठणीचा.
वाव,
कलमकारी, शिकारी पैठणी. अरे वा,
येस,
म्हणजे पूर्ण देशामध्ये मिळाल.
किती किती तुमच्याकडे व्हेरियंट्स आहेत ना पैठणीमध्ये.
खूप साऱ्या प्रकारच्या पैठणी आहेत आणि वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे पैठणीमध्ये. तसंच बनारसीमध्ये पण आहे. बनारसीमध्ये पण आम्ही रेकॉर्ड केलेला आहे world record, best creator of Banarasi Paithani, Banarasi sari.
वा,
खूप मस्त.
फॅन्टास्टिक.
मला बनारसी पैठणी दाखवा आपण आठवणी.
Banarasi Paithani दाखवू तुम्हाला. पहिले आपण पैठणी पाहूया, एक एक व्हरायटी बघून घेऊया.
हो हो चालेल.
रिअल पैठणीचा ओरिजिनल कलर मानला जातो हा.
हा,
पण सध्या काही ऑफर वगैरे मिळणार आहे का?
ऑफर आहे तर forty percent, up to forty percent offer आहे. चांगल्या दिवशी तुम्ही आलात.
अॅनिव्हर्सरी ऑफर डिस्काउंट असेल ना अजून?
आणि यस, अॅनिव्हर्सरीचा discount up to forty percent sir.
आज अॅनिव्हर्सरीचा discount सुद्धा मिळणार.
छान आहे, मस्त.
खूप सुंदर आहे कलर, एकदम मस्त ना.
हे बघा, ही साडी तुमच्यावरती खूप सुंदर दिसेल. कलर कॉम्बिनेशन बघायचं.
तुला ज्या ज्या आवडतात त्या तू साईडला ठेव.
हो हो हो.
हम्म. तुम्हाला जे आवडतं ते सेपरेट करा, मग आपण नंतर फायनलाइज करूया. सुंदर कलर कॉम्बिनेशन असं साडी आहे. याचा वर्कमॅनशिप बघा, टोटली वेगळं आहे.
हम्म. बघ असं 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 लावून बघा जरा, कसं
कुठला कलर आता
Purple with peachish pink.
ही लावून बघू एक
ही लावून बघ.
तू जातोस अमित कधी शॉपिंगला?
अरे मी म्हणजे shopping hit आहे.
दरवेळेला. मग एकही शॉपिंग दहा वर्षामध्ये नाही झालं की हा
खूप सारे कलर्स
ते बघ.
स्वतःवरती नको लावू.
आहेत हे.
अच्छा सर.
<laughs> व्हेरी बघा, पुरुषांना किती इंटरेस्ट आहे की वाईफला साडी घेऊन
बाप रे.
अरे
देण्यामध्ये.
आहे आहे, ह्याला आहे.
माझं नेहमी असं शॉपिंगसाठी जेव्हा जातो ना मॉलमध्ये पण ही एकदा
हा ना,
म्हणजे तू जेव्हा रेडी होतेस तेव्हा त्याचे काही हे असते का, म्हणजे कष्ट असतात का त्याचे काही?
गेली.
नाही तू आज घे.
मला तर माझ्या केसाचं काही स्ट्रेटनिंग असेल ना तरी पण करून देतो
हेच घातलं पाहिजे. हा.
बाते.
तो, स्ट्रेटनिंग सुद्धा करून देतो मला.
म्हणजे जसं सायली बरोबर तो वागतो तसं असतो का ग थोडा तरी?
त्याच्यापेक्षा थोडं जास्त प्रेमाने.
अरे वा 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 वा, क्या बात आहे.
थोडं क्रेडिट मी स्वतःसाठी घेईन.
अशीच छान दिसतीयस ग,
सुंदर असा कलर आहे बघा.
मस्त दिसते,
आणि हे रफली आहे, त्याचा ब्लाऊज वगैरे प्रॉपर येणार, मेकअप, हेअरस्टाईल, ऑर्नामेंट्स, खूप प्रिटी दिसेल ती साडी. सर, कशी वाटली साडी तुम्हाला?
छान वाटतेय खरंच,
कलर एकदम कॉम्बिनेशन छान वाटतोय ना हा आणि हा.
मस्त दिसतो कॉम्बिनेशन.
राणी राणी कलर आहे ना, बरोबर?
मजंटा कलर आहे,
मॅजेंटा.
मॅजेंटा सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
प्रॉपर पैठणी कलर आहे, मजंटा कलर आहे.
ती ओरिजिनॅलिटी अशी बघून छान वाटतं एकदम बघायला.
मस्त वाटतं, म्हणजे फ्रेश दिसते.
येस येस. आणि असं काय ना, खूप सारे आपल्याकडे कलर कॉम्बिनेशन, पैठणीचा एवढा स्टॉक आहे आपल्याकडे ना, खूप सारा स्टॉक आहे. मग ही पाहिली, आता आपण पैठणी पाहिली.
अजून कशा कशामध्ये सेल आहे?
आता कुठे
चांगले सेल जे असतील ते दाखवा.
आता बेस्ट ऑफर आहे बघा, पैठणी पाहिली आपण, पटोला आणि नंतर बनारसी.
बायकांना
तर आता आपण पैठणी पाहिली, आता तुम्हाला पटोला दाखवतो.
चालेल.
हे बघा, ही पटोला हे प्युअर पटोला आहे, एकदम लाईट वेट.
हलकी आहे ना तशी?
हो,
आणि पटोल्याची ही मेन निशाणी आहे बघा हे.
हो, हत्तीचे आणि असं.
हां, ॲनिमल्स वगैरे पटोलामध्ये पहिले असतात. ही प्रिंटवाली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला हवी असेल तसं प्लेन विथ अ बॉर्डर तसंही काय पाहू शकता, वेगळं कलर कॉम्बिनेशन. ब्लॅक आवडतो का ब्लॅक?
ब्लॅक युजली आम्ही अं, घालत नाही, फक्त संक्रांतीच्या ह्यालाच घालतो.
ओके, सुंदर साडी होती ब्लॅक अशी पटोल्यामध्ये,
बहुत ज्यादा प्रिंट, खूप जास्त प्रिंट.
रिच आहे. पण पटोला असेच असतो साहेब, प्रिंटेडच असतात.
हो,
आणि थोडंसं वेगळं पाहायचं असेल तर हे पटोला बघा, त्याच्यामध्ये डिफरंट फॅब्रिक आणि कलर कॉम्बिनेशन चेंज आहे.
ह्याच्यामध्ये ना मला हा वाला जरा हे ना, ॲक्च्युली ब्लॅक नाही म्हटलं तरी हा वाटतोय खूप सुंदर ना कॉम्बिनेशन मध्ये, खूप सुंदर वाटतोय कॉम्बिनेशन.
सिंगल कलर, सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे ते.
हे नाही आहे ना आपल्याकडे.
हा, आपण युजली ब्लॅक साडी कधी घेतली नाही आणि एकही माझ्याकडे ब्लॅक साडी नाही आहे.
पण ब्लॅक असावी कपाटमध्ये, इतर साडींना नजर लागत नाही.
<laughs>
<laughs>
<laughs> मग तुम्ही बाजूला ठेवा. साडी बसते व्यवस्थित हा, हलकी वाटते एकदम,
प्युअर सिल्क आहे ना मॅडम, ते सॉफ्ट राहणार. आणि सेम असा ब्लाऊज आहे बघा प्रिंटेड मरून कलरचा.
खूप सुंदर वाटते. अमित, हे बघ ना, ब्लॅक वाली साडी पण छान वाटते ना.
छान दिसते तशी.
काय झालं, असं का बघतोयस?
नाही, छान आहे.
ह्याच्यावरती हा असा रंगाचा ब्लाऊज चांगला वाटेल
लाल रंगाचा ब्लाऊज ना? हा,
है ना?
छान दिसेल हे.
हा पीस बघा, आता हे आमचं आहे स्वतः बनवलेलं.
हो हो,
कसं आहे पटोला विथ पैठणी तर दोनोचा मिळून कॉम्बो बनवलेला आहे ते. ही मुनिया पैठणीची बॉर्डर आहे आणि हे मध्ये पटोलाचे डिझाईन आहे.
वा,
किती सुंदर कल्पना आहे.
तुम्ही पाहू शकता इथे पटोलाचे डिझाईन आहे, हे याच्यामध्ये बनवलेलं आहे. आणि ही मुनिया पैठणी, यस, दोन्हीचा मिळून कॉम्बो केलेला आहे.
हो, आणि इथे पैठणीच आहे, खूप सुंदर आहे.
सुन- मस्त आहे.
मग याच्यामध्ये हा एकच रंग आहे की तुमच्याकडे रंगांमध्ये पण ऑप्शन्स असतात?
हा, डिझाईन्स रंग वेगळे वेगळे मिळणार.
आहेत ना?
खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत.
वा, हे पण छान आहे.
Decent, sober and elegant sari.
Decent and sober.
आईंवरती एकदम छान वाटेल ना actually, खूप सुंदर वाटेल.
Yes, आज अॅनिव्हर्सरी आहे तर मम्मींसाठी एक साडी अशी सोबर और डिसेंट
आईसाठी खूप छान आहे.
पहिल्या आईंसाठी ऍक्च्युली.
घ्या पहिली आईंसाठी. यस,
ही एक बाजूला ठेवा ना,
हा हे एक सेपरेट ठेवा. आता तुम्हाला
मला ही पण आवडली आहे. ही नाही आवडली तुला?
पण ही बाजूला ठेवा ना, आवडली. मी फक्त मला वाटलं रंगांचा अजून थोडं ऑप्शन्स वगैरे बघायला.
पण हा कलर सुंदर आहे,
हा, हा एक बाजूला ठेवा ना, हरकत नाही. एक ट्राय करून बघू का?
हो,
आता पहिली आपली पटोला प्लस बनारसी आहे ना ही वाली,
पै पटोला प्लस पैठणी.
पैठणी.
सॉरी पैठणी. हा,
सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे.
वा, खूप छान मॅडम.
छान वाटतंय ना एकदम कलर कॉम्बिनेशन पिंक आणि हा ब्लूइश शेड मध्ये जातोय थोडासा ब्लूइश ना.
हम्म
हा ब्लू शेड शेड आहे.
आकाशी रंग.
पल्लू पण बघ ना किती मस्त वाटतं. बनार आपलं मला बनारसीच काय येतंय तोंडामध्ये, पैठणी आणि पटोला.
पटोला मस्त कॉम्बिनेशन आहे.
त्या रंगावरती केव्हापासून माझी नजर आहे.
आता हा, this is Banarasi.
बनारसी,
Yes yes. हा आता इन कलर आहे बनारसी मध्ये.
बनारसी म्हणजे मला खूप खूप आवडतं.
वा,
हा आता सध्याचा इन कलर आहे, खूप चालतो हा कलर.
हा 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 हा
सुंदर आहे ना, असं शालूवाली फिलिंग येते असं बघितलं की.
आणि हे टोटली हँडवर्क आहे. बनारसी मीन्स शालूच झाला मॅडम. हा डिझायनर आहे, वर्क केलेला आहे.
खूप सुंदर आहे.
हा खूप सुंदर आहे.
खूप सुंदर आहे.
हेवी आहे किती.
ते मगाचपासून त्या कलरला पाहत होते, आवडीचा कलर आहे त्यांचा.
मी मगाचपासून त्या कलरला कधी नंबर येते जरा बघते आधी.
येस,
हा एक ट्राय करून बघू.
हो कर ना,
अशी असं पटापट पटापट साडी आपल्याला पण नेसता आली तर किती बरं झालं असतं ना.
मला येते,
हे बघ ना मी किती वर खाली नेसते साडी.
नको
मला येते नेसता,
तुला नेसता की नेसवता.
नेसता पण येते मला साडी.
हो काही
हो स खरंच खरंच नेसता येते. आता पटापट नेसू शकतो.
त्याने कुठला तरी एखादा शो मध्ये असं काहीतरी काम केलं होतं ना, एक रोल होता.
माझं काय ना, माझं मी रोज सकाळी पूजा करतो, पूजा असते रोज सकाळी.
काय? हा
माझी धोतर आहे आणि मी अशीच नेसतो धोतर, पाटली करून टाक, इथून न्या इथून टाक, दोन मिनिटात धोतर.
कलर कॉम्बिनेशन
हा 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 हा
सुंदर वाटते यार.
खूप वाटते ना साडी, सुंदर वाटते अमित
वा,
नजर लगाने वाला ऐसा
खरंच. तुझ्या डोळ्यातनं अश्रू येत आहेत की तुला
नाही, नजर काढ.
काळे टीट लावलं, काजळ लावायला विसरलो आज, तरी पण एक म्हणजे एक काळे टीट.
तू मग माझ्या तिकडचं काजळ काढून लावायला पाहिजे.
हा हे बरं आहे. हा माझी दृष्ट नको लागायला रे, अजून काही नाही.
पण खूप सुंदर वाटते ना साडी. आपण एक काम करूया, आज लग्नाचा वाढदिवस आहे, पुन्हा एकदा लग्न करून टाकूया.
मी त्यापेक्षा शॉपिंग करून घेऊ आपण, खर्च कमी पडेल.
paaneri स्पॉन्सरशिप करेल.
हो ना,
पण खूप सुंदर आहे, म्हणजे मला प्रचंड आवडलं.
आमच्या शो सारखंच इथेच टाकतो एक मंडप आणि इथेच राऊंड राऊंड फेरे मारू.
ब्लाऊज हा असा प्लेन वाला आहे की कसा?
वर्क वाला प्लेन विथ बॉर्डर आहे, हँडवर्क आहे.
बॉर्डर काय
ते काय फेअर आहे, त्यांना कुठलाही कलर नेसवा छानच दिसेल.
हा बाय,
बरोबर ना सर?
असं हो बोलावंच लागेल.
आज ऑप्शन नाही आपल्याकडे,
नाही नाही, असं नाही,
नाही कसं बोल.
अकरा वर्ष पण फुटली काढायचं.
आज नाही आयुष्यात कधी.
कधी नाही नाही बोलणार ते.
आपण कलर वेगळा आणि छान आहे ना.
आपण छान आहे. त्याच्या डिझाईन्स पहा, पल्लूचं वगैरे पदराचं डिझाईन खूप सुंदर आहे. आता ह्याच्यामध्ये बघा बनारसीमध्ये थोडं हा काइंड वेगळा आहे प्रकार, पूर्ण भरलेली वगैरे असं काही.
ह्याच्यावरती पण डिस्काउंट आहे का तुमच्या?
हां, बनारसीवरती पण डिस्काउंट आहे.
किती सुंदर कलर
आणि आता कसं मॅरेजचं सीझन चालू आहे ना, तर बनारसी पैठणी ऑलवेज लागतेच कस्टमर लोकांना.
तुला हा कलर खूप आवडतो का?
हाही कलर सुंदर आहे बघा,
पर्पल
म्हणजे जांभळा, म्हणजे मला वाटतं
वेगळाच आहे थोडा, टिंज त्याचे वेगळे एकदम.
डिझाईन पाहायचा. ही एक बघा कलर, बट हा
ही एक
bridal wear
colour खूप सुंदर आहे.
साडी बाजूला काढा,
येस,
ही एक ठेवा साईडला.
आईंवरती छान दिसेल हा.
ही ठेवू ना साईडला एक.
हा, असं धूपछाव सारखं आहे का थोडंसं?
हो हो
हा ड्युएल टोन आहे हंड्रेड पर्सेंट, क्योंकि हे दोन कलरतून कलरमधून तो एक कलर बनला जातो.
आणि ब्लाऊज पीसचा रंग कुठला? ब्लाऊज
ब्लाऊज हा सेम सेल्फ ब्लाऊज असतो ह्याला.
नाही, मला वाटलं कॉन्ट्रास्ट आहे.
मला वाटलं असा असेल.
हा सेम
हा,
नाही, कसं कसं सेल्फ आहे ना, जर कॉन्ट्रास्ट असतं तर मग कॉन्ट्रास्ट आला असता.
मला पण असं
आणि ह्याला कसं थोडंसं
आतून ऍक्च्युली हे.
आहे ना हा पण कलर
हा ते इनसाइड आहे.
आत.
ओके, हिला एक सेपरेट करूया.
हा हा
बनारसीमध्ये सोरोस्की वर्क,
हा ग्रीन आहे की ब्लॅक आहे? ग्रीन आहे ना,
ब्लॅक आहे, ब्लॅक.
बांगडी green, bottle green, proper bottle green madam.
bottle green आहे.
खूप रेअर असे कलर मिळतात
सुंदर आहे कलर.
ना,
पाहायला,
हो हो
असं लांबून बघताना ब्लॅक वाटतं.
ब्लॅक म्हणजे रात्री पाहिलं तर ब्लॅक वाटेल, उन्हात पाहिलं तर ग्रीन वाटेल.
हा बघ ना किती छान आहे,
असे कलर खूप रेअर मिळतात पाहायला.
खूप सुंदर आहे.
खूप सुंदर आहे.
छान कलर आहे का हा?
<clears throat> नाही, सिंगल कलर आहे,
नाही, हा सिंगल आहे, डुअल टोन नाही आहे.
Bottle green.
हा ऍक्च्युली रात्री गेला की ब्लॅक वाटेल तो.
बॉटल ग्रीन,
हो
पण आहे सुंदर. याचा पदर पण केवढं छान आहे.
वर्क आहे ना ह्याच्यात,
आणि मी तर म्हणतो आज सेल आहे, ऑफरचं बेनिफिट चांगलं घ्या, चांगला दिवस आहे तुमच्यासाठी, आनंदाचा दिवस आहे.
आतून पण असं लागणार नाहीये, त्याची काळजी घेतली आहे की आतून लागणार नाही.
हे ना, हा
नाही नाही लागत नाही, वर्क नाही लागणार त्याचा. ह्याच्यामध्ये लाईट कलर हवे असेल तर
मस्त बनवलंय.
हा, किती सुंदर कलर आहे.
लाईट युनिक कॉन्ट्रास्ट नाही केलं.
हो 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 हो
हा बा, ह्याचं कलर कॉम्बिनेशन बघा.
आज तू ओहो हो कशासाठी करतोय की तुला
साडी घ्यायची म्हणून
हे बघा,
किती सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे अमित.
हे पण छान आहे.
तुम्ही असे एवढे छान छान दाखवता, मला असं कळणारच नाही कुठलं घ्यायचं आणि कुठलं नाही.
मी तेच म्हटलं साहेबांना की आज चांगला दिवस आहे तर चार पाच साड्या तुम्ही बाय करू शकता.
<laughs>
कुठला रंग छान वाटतोय?
नाही
सगळेच रंग छान वाटतात ऍक्च्युली.
नाही, सगळेच छान वाटतात ऍक्च्युली.
तीच युनिक कलर कॉम्बिनेशन.
आपण
काय असतं माहिती आहे का, बनारसी म्हटलं ना की टिपिकल राणी colour, red colour, maroon colour बनारसीचा ठरलेलं असतात.
कलर कॉम्बिनेशन
हे थोडंसं युनिक आहेत कलर, नवीन कलर आहेत.
डिफरंट आहे.
हा पण कलर बघ ना किती सुंदर आहे.
हा पण सुंदर आहे ना, पिंकिश.
आता कुठला बाजूला ठेवू तेच कळत नाहीये. हा वाला
हा वाला पण छान आहे.
जी काय नको
पिंकिश
थोडस लाईट
तोही कलर ऍक्च्युली पिंकिश एक आपण काढलेला आहे तसंही, पण हा थोडा बेबी पिंक मध्ये जातो जरा टेक्स्चर त्याचं.
तुला हवाय याचा?
हा पूर्ण बेबी पिंक आहे ना.
हा हा ही पण चांगली आहे.
कलर, ह्यातला दुसरा कलर का ना, लाईट गाजरी कलर बघ, पिंक. माझ्या इकडून नको येऊ, कॅमेरा चालू आहे
किती बाजूला काढायचं भरपूर झालं.
मग ते बघू आपण.
तिकडून किती वेळा सांगायचं.
हा, कन्फ्युजन झालं.
बघा बायकांचं काम, आवडलं की साईडला, आवडलं की साईडला, मग साईडला काय आहे ते आणा.
धुपच्या आहे बघ.
आता यातून काय साईडला करायचं आहे?
हे बघा, पिंक मध्ये पण शेड आहेत.
ओके, अच्छा, पिंकमध्ये वेगळी
पिंक मध्ये पण वेगळी आहे. डिझाईन पहा केवढं सुंदर आहे.
ही थोडीशी नाजूक आहे आणि ही थोडीशी भरगच्च आहे.
हम्म हा बघा, असा पीच कलर.
ये कलर भी बहुत अच्छा है ना, प्यारा है एकदम. इससे अच्छा पिंक लगेगा तुम्हें.
हा, सध्या पिंक आहे.
ये जाने दो बेटा इसको.
हा वाला बाजूला काढू, थोडा वेगळा आहे ना, डिफरंट.
हा वाला
हा बाजूला आणि हा बाजूला.
Bottle green.
bottle green, bottle green, bottle green, bottle green मला आवडली.
मला वाटतं ही अमितला खूप जास्त आवडलेली साडी.
मोल कलर पहा मॅडम.
बॉटल ग्रीन ना, बॉटल ग्रीन
एक
बॉटल ग्रीन आणि ही आवडली.
मला आवडली.
नवीन कलर पाहायचा असेल तर हा एक कलर पहा, मॉफ कलर, लव्हेंडर टाईपचा, लाईट लव्हेंडर.
खूप सुंदर आहे ना. त्याची डिझाईन एकसारखीच आहे का, फक्त कलर वेगळे?
नाही, प्रत्येकाचा डिझाईन्स वेगळे वेगळे येणार.
अच्छा,
सेम डिझाईन आहेत ना पण.
बॉटल ग्रीनची आणि सेम आहे,
नाही, वेगळं वेगळं येणार थोडं प्रत्येकाचं डिझाईन.
हा ऍक्च्युली ही आणि ही सारखीच वाटते मला,
म्हणजे ही डिझाईन सेम आहे, ही ही डिझाईन वेगळी आहे, पल्लू वेगळा आहे.
पण कलर हा बाजूला केला छान वाटतोय.
नको ह्यातला कुठला.
हा बाजूला ठेवा ना.
छान वाटतो तुला?
हा एलिगंट आहे एकदम, छान वाटतोय.
ओके,
आणि एक बॉटल ग्रीन, बरोबर.
येस.
चला, आता शॉपिंग झालेली आहे, आता आपण घेऊयात. खूप आवडली तुम्हाला शॉपिंग?
खूप जास्त,
कसं वाटलं अॅनिव्हर्सरीचं आमच्याकडचं सरप्राईज आहे तुम्हाला?
खूप सुंदर, मनापासून खूप खूप धन्यवाद.
बर बरं, आता तुम्हाला पानेरी अजून एक सरप्राईज देते, मलाही माहिती नव्हतं आणि पानेरीकडनं तुम्हाला एक सरप्राईज आहे, ते आपण बघूयात.
हा, ओ
पण आधी आपण तुमच्या जे शॉपिंग केली आपण ते सगळं कलेक्ट करूया.
sure,
Thank you.
thank you, thank you so
Thank you.
आणि जयेश भाई पानेरीचे मॅनेजर आहेत आणि त्यांची सर्व्हिस आपल्याला पूर्ण माहितीच आहे की किती छान आपल्याला त्यांनी.
much sir.
कसं वाटलं तुम्हाला सर्व्हिस वगैरे?
खूप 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 छान वाटली, खूप छान वाटली.
आमचे सेल पर्सन वगैरे एकदम व्यवस्थित
सगळेच खूप पोलाईट आहे, खूप छान आहे, खूप फ्रेंडली आहेत आणि मेन तुमचं कलेक्शन खूप छान आहे इकडे.
आवडलं
आणि त्यांनी बरोबर त्या माणसाला जसं सूट होईल ना त्याप्रमाणे त्यांनी कलेक्शन दाखवलं, एकदम
तर एकदम परफेक्ट सर्व्हिस दिली ना तुम्हाला? Yes yes,
हो, एकदमच.
व्यवस्थित.
happy.
Very happy.
आणि त्यांची अॅनिव्हर्सरी आहे आज आणि त्यासाठी आम्हाला
ओके, आपण त्यांच्यासाठी सरप्राईज ठेवलं आहे.
हो
ओ <laughs> चला आपण जाऊया आता.
या या या.
हो हो, thank you so
he paaneri surprise छोटासा तुमच्या अॅनिव्हर्सरीला सरप्राईज आहे आमच्यातर्फे.
I so sweet. Thank you so much Jayesh bhai, thank you
Thank you, खरंच thank you.
चला, congratulation and celebration.
madam, thank you. दहा वर्ष, happy anniversary.
Happy anniversary.
Thank you so much. Thank you sir, thank you. हा,
Happy anniversary तुम्हाला. Thank you. हे घे तुला हॅपी हॅपी अॅनिव्हर्सरी.
अरे संतोष भाई, आ आ आ आ आ आ आ आ पूरा.
Thank you.
Anniversary दोघांना पण.
Thank you.
Thank you, thank you so much.
खूप छान सरप्राईज होत आहे, खरंच खूप आवडलं.
तर मला तर खूप मजा आली तुमच्यासोबत हे शूट करताना, कारण तुमची जी केमिस्ट्री होती ना, आ हा हा, मला खूप मजा येत होती. सो हेच तुम्हाला पण सांगायचा उद्देश आहे की असेच छान गोड गोड तुम्ही सुद्धा राहा, जसे हे कपल गोड स्वीट स्वीट राहतात. दहा वर्ष झालेली आहेत. तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा, अॅनिव्हर्सरीच्या शुभेच्छा.
Thank you.
आणि आज आम्हाला तुम्ही वेळात वेळ काढून दिला आणि तुम्ही काही जी Lokmat Sakhiसोबत शॉपिंग ला तुम्ही आलात आणि जी काही धमाल केलेली आहे ना, त्यासाठी खूप मजा आली मला पण. आणि thank you so much. असेच येत राहा Lokmat Sakhiमध्ये.
डेफिनेटली, डेफिनेटली नक्कीच येत जाऊ आणि thank you so much. Anniversary आमची होती पण गिफ्ट तुम्ही दिलं आम्हाला,
आणि एवढं स्पेशल
<laughs>
खरंच खूप बरं वाटलं.
केलं ऍक्च्युली, त्याच्यासाठी खरंच thank you.
Yes, so तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you.
तर आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.